मेरा बुद्रुक येथील मोठ्या पुला शेजारी बाबळीचे झाड पडल्याने या रस्त्यावरून जाणारी वाहतूक बंद. गावातून जाणाऱ्या रस्त्यावरील भगदाड पडलेल्या जुन्या पुलावरून जीवघेणी वाहतूक सुरू. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे ब्युरो चीफ कैलास आंधळे यांनी दिलेल्या माहितीनुसार चिखली तालुक्यातील मेरा बुद्रुक येथील रत्न लोहारा नदीवरील पुलाशेजारी भले मोठे बाबळीचे झाड पडल्याने मेरा बुद्रुक फाटा ते मेरा बुद्रुक गाव या रस्त्यावरून जाणारी वाहतूक बंद झाल्याने गावातून जाणाऱ्या जुन्या भगदाड पडलेल्या पुलावरून जीवघेणी वाहतूक सुरू असून वाहनधारकांना आपला जीव मुठीत धरून या गावातील पुलावरून जावं लागत असल्याने हा पूल मोठ्या दुर्घटनेला सध्या तरी आमंत्रण देत आहे. 2 ते 3 दिवसापासून या रस्त्याबाबत व पुलाबाबत अनेक निवेदन वर्तमानपत्रामधून बातम्या येत असताना सुद्धा हा रस्ता आज दिनांक 11 जुलै रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास भले मोठे बाबळीचे झाड पडल्याने या रस्त्यावरून जाणारी वाहतूक, त्यामध्ये मनुबाई, मंजुळा, सावरखेड, नांगरे, अंढेरा, दरेगाव बंद झाल्याने संबंधित विभागाबाबत वाहनधारकाकडून तीव्र रोष व्यक्त केला जातोय.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.